तर पुढे आपण रत्नागिरीमध्ये जातोय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीला रात्रभर पावसानं झोडपलंय. जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. हवामान विभागानं जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर पुढील 24 तास हे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या नद्यांना इशारा पातळी देखील त्यांनी ओलांडली आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलाय. आज दिवसभर मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता असल्यानं जिल्ह्यातील प्रमुख नद्या या धोका पातळी ओलांडू शकतात, तसंच जिल्ह्यातील जनजीवनही विस्कळीत होऊ शकतं. समुद्राला मोठ्या मोठ्या प्रमाणात उधाण येऊ शकतं. किनारपट्टीवरील म्हणून नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते प्रशासनानं दिले आहेत. तर मंडणगड तालुक्यातील सावित्री नदी, भारता नदी, त्याबरोबर तोंडली नदी ही दुथडी भरून वाहतीये. जिल्ह्यातील दाभोळ खाडी, बाणकोट खाडी, त्याचबरोबर अंजरले खाडी, जळगड खाडी या खाड्यांना सुद्धा महापूर आल्यामुळे खाडी किनारपट्टीच्या परिसरामध्ये असलेल्या नागरिकांना सतर्क राहावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. खाडीमध्ये कोणी मासेमारी करायला जाऊ नये अशी सुद्धा सक्त ताकीद जी आहे ती प्रशासनाकडून देण्यात येते. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, रत्नागिरी जिल्ह्याला संपूर्णतः मुसळधार पावसानं झोडपलेला आहे, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या अपडेट काय आहे?
रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला आणि सकाळपासून पुन्हा पावसाचा जोर कायम आहे. प्रशासनाकडून जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा कायम देण्यात आलेला आहे, कारण समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल सुद्धा झालेले आहेत. समुद्राला मोठ्या प्रमाणात उधाण आहे, त्यामुळे समुद्राच्या लाटा किनारपट्टीवरती येऊन धडकत आहेत. जिल्ह्यातल्या जे प्रमुख खाड्या आहेत, बाणकोट खाडी, जयगड खाडी, आंजर्ला खाडी, दाभोळ खाडी, या सगळ्या खाड्या दुथडी भरून वाहत आहेत. धोक्याची पातळी ओलांडून खाड्या ह्या वाहत आहेत, त्यामुळे खाडी किनारपट्टीवरच्या लोकवस्तींना मोठ्या प्रमाणामध्ये धोका सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यामुळे कोणीही मासेमारीसाठी जाऊ नये किंवा नागरिकांनी सतर्क राहावे अशा प्रकारचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत.
जी.
पुढील 24 तास जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने अशा प्रकारचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातलं जे प्रशासन आहे ते अलर्ट मोडवरती आलेलं आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातलं जनजीवन वारंवार विस्कळीत होते. गेल्या 24 तासापासून ढगफुटी सदृश पाऊस या जिल्ह्यामध्ये कोसळलेला आहे.
बर
पुढील 2 ते 3 दिवस पुन्हा पाऊस असण्याची शक्यता आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन वारंवार केलं जातंय. कारण जिल्ह्यामध्ये दरड प्रवण क्षेत्र आहे, नदीचा धोका आहे, ठिकठिकाणी मार्ग सुद्धा बंद पडतायत.
बर जी.
अशा प्रकारची परिस्थिती जिल्ह्यामध्ये उद्भवत.
बर बर नक्कीच या रत्नागिरीतल्या संपूर्ण पूरपरिस्थितीची आणि पावसाची आपण अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.